तर आज सनी आणि मी tractor वर बसून कुठे चाललो होतो, चला बघूया. तर आज सकाळी आम्ही चाललो होतो मळ्यात, कारण आपल्याला पेरायची होती मकई. मकई तर आम्ही लवकर पेरली पण saigosavi ने vlog लेट टाकला. आणि मळ्यात जाताना सकाळचा व्ह्यू तो खूपच छान होता. आणि मकई पेरायला तर आम्ही सर्वच जण होतो, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. आणि आम्ही इकडे मकई पेरत होतो आणि मामा नांगरत होते. आणि मामा तर फर्स्ट टाइम tractor चालवत होते, तरी पण टर्न बघा टर्न. मग हाय का नाही खतरनाक? मकई पेरताना मी एक पावलाचं अंतर घ्यायचो. तुम्ही किती अंतर घ्यायचे मला कमेंट्समध्ये सांगा. आणि मी तर इतकी मकई पेरली ना, डायरेक्ट बीज संपून गेलं. अजून एवढं पेरायचं बाकी होतं वरचं, आणि हे खालचं वावर पेरून झालेलं होतं. आणि बी संपल्यानंतर धूप म्हणे, आज तुम्हें मैं काला करके ही रहूंगी. म्हटलं करा करा, या मकईच्या बीने तर मा हात लाल केलेलेच, आता तू पण काळा करून टाक. आणि आम्ही जी मकई टाकली होती तिला आता वखरून देत होते मामा. बरं, आता बाकीची मकई पेरतो आम्ही, तुम्ही घ्या फॉलो.